आज बनवूया झणझणीत मटण. त्यासाठी इथे मटण घेतलं आहे मी स्वच्छ धुवून आणि हे वाटण करून घेणार आहे. कुकरमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये घालते चरबी. आणि त्याच्यामध्ये वाटलेलं वाटण घालते. आता त्याच्यात मसाला ॲड करते, हळद, मीठ, कोळी मसाला, गरम मसाला आणि चिकन मटन मसाला. आता यामध्ये मटण ॲड करते. मी डायरेक्ट कुकरमध्येच घालणार आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. तर याच्यावरती पाणी ठेवते आणि हे गरम झाल्यावर त्याच्यामध्ये घालेल. आता हे गरम पाणी याच्यामध्ये घालते, जेवढं आपल्याला रस्सा हवा आहे तेवढं, आणि याला शिट्ट्या करून घेते. छान मटण झालं आहे, मी कुकरमधून काढून घेतलं आहे.